नमस्कार, आपण पाहता tv nine Marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. आणि आत्ताची सगळ्यात मोठी राजकीय घडामोड आहे शिवसेनेच्या कठोर पवित्र्यामुळे भाजपची गोची झालेली आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. स्वतंत्र लढण्यासाठी ताकदवान उमेदवारांची टंचाई भासते. मुंबईत तीन जागांवरती भाजपला ताकदीचा उमेदवार दिसेना असं कळतंय. शिवसेनेनं जिंकलेल्या जागांवरती हवेत आता भाजपला उमेदवार, त्यामुळे एकला चलोरेचा कितीही नारा भाजपनं दिला तरी सुद्धा उमेदवारांची मात्र तीव्र टंचाई जाणवते हे तितकंच सत्य आहे. भाजप अन्य पक्षातनं आता उमेदवार घेण्याची शक्यता शिवसेनेच्या कठोर पवित्र्यामुळे भाजपची मात्र चांगलीच गोची. उत्तर पश्चिम, दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबईत त्यांना उमेदवार हवाय, मात्र हवा तसा उमेदवार मिळत नाहीये. गजानन कीर्तिकर, अरविंद सावंत आणि शेवाळ्यांच्या विरुद्ध त्यांना आता उमेदवार हवाय. उत्तर पश्चिमसाठी विद्या ठाकूरांचा भाजपकडे पर्याय आहे, तर दक्षिण मुंबईसाठी मंगलप्रभात लोढांचा भाजपकडे पर्याय. दक्षिण मध्यमध्ये रामदास आठवलेंना उतरवण्याचा विचार आता भाजपकडनं सुरू असल्याचं कळतंय. उत्तर पश्चिम, दक्षिण मध्य आणि दक्षिण मुंबईत हवाय उमेदवार. प्रचंड टंचाई सध्या उमेदवारांची. कीर्तिकर, अरविंद सावंत आणि शेवाळ्यांच्या विरोधात आता उमेदवार उभा करायचा, मात्र कोणाला उभा करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न भाजपच्या विरुद्ध. आणि आपण बघतोय हे तीन शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, खासदार आहेत आणि असं असताना आता त्यांच्या विरोधात कोणाला उभं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न भाजपला भेडसावतोय. आणि पर्याय आपण बघणार आहोत विद्या ठाकूर यांना सावंतांच्या विरोधात उतरवलं जाऊ शकतं, तसंच कीर्तिकरांच्या विरुद्ध रामदास आठवले यांचा पर्याय भाजपकडे आहे आणि सावंतांच्या विरोधात अरविंद सावंत यांच्या विरोधात मंगलप्रभात लोढा यांचं नाव आता पुढे केलं जाऊ शकतं. तर तीन पर्याय आपण समोर बघतोय भाजपच्या समोर. मात्र युती होणार नाही, युती आम्ही करणार नाही असं कितीही हे पक्ष सांगत असले तरी सुद्धा जर असं झालं तर किती अडचणींना सामना करावा लागतो ते आपण समोर बघतोय. सुनील काळे live आहेत माझ्यासोबत. सुनील, एकला चलोरेचा नारा दिला तरी सुद्धा आता उमेदवार कोण, टंचाई भीषण जाणवते सध्या भाजपला, काय सांगशील?
निश्चितच वैभव, ज्या पद्धतीनं भाजप सातत्यानं म्हणत आहे की ज्या शिवसेना आणि जरी समजा शिवसेनेच्या युतीबरोबर आम्ही लाचार नाहीये तरी सुद्धा ज्या पद्धतीनं मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये तीन असे मतदारसंघ जे आहेत त्या ठिकाणी भाजपला उमेदवार सापडणं कठीण झालेलं आहे आणि त्यामुळे कुठेतरी जी बैठक झाली मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, या बैठकीमध्ये दिसून आलं की जे मुंबईतले का जे भाजपचे पदाधिकारी त्यांनी ही भीती बोलून दाखवली की तीन जागांवरती मुंबईतल्या तीन जागांवरती शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते स्ट्रॉंग आहेत आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्या विरोधात जर स्वबळावर निवडणूक लढवताना उमेदवार देताना भाजपला अडचण येऊ शकते.
नक्कीच सुनील,
वैभव.
नक्कीच सुनील.